ब्रांड्स अगर फेक निकले तो सबको पता चले.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज महत्वाचा दोन किंवा चार प्रश्न येणारा प्रश्न आपण आज घेणार आहोत. म्हणजे तो टॉपिकच आपल्याला संपूर्णपणे व्यवस्थितरित्या शिकायचा आहे. तुम्ही थंबनेलवर बघून हा व्हिडिओ ओपन केलेला असेल तर थोडं संयमाने व्यवस्थितरित्या हे हा संपूर्ण लेक्चर अटेंड करा, कारण त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये होणार आहे आणि आपण परीक्षाभिमुख जातोय आता सध्याला विचारात घेतलं. मित्रांनो, काही प्रश्नाचे तुम्हाला उत्तर द्यायचे, बिनधास्तपणे तुमच्या मनामध्ये त्याची काय शंका कुशंका काय असेल ते असेल. अध्ययन म्हणजे काय या गोष्टीचं मला काय करायचंय, अध्ययन म्हणजे काय या गोष्टीचं अध्ययनाची व्याख्या सांगायची. अध्ययनाची व्याख्या सांगायची, व्याख्या अध्ययन या अध्ययन या गोष्टीची व्याख्या सांगायची, या संकल्पनेची व्याख्या सांगायची. अध्ययन म्हणजे ज्ञान कौशल्य, अध्ययन म्हणजे शिकणे, अध्ययन म्हणजे अध्ययन अध्ययन करणे, पुढे अजून लर्निंग, बर ठीक आहे, अजून बर ठीक आहे. अध्ययन कुठून चालू होतं, अध्ययन करणं कुठून चालू होतं, अध्ययन कोणत्या सिच्युएशन पासून चालू होतं, अध्ययनाची गरज कुणाला भासते, अध्ययनावर परिणाम करणारे घटक कोणते, अध्ययनाचे वैशिष्ट्ये कोणते, अध्ययनावरील सिद्धांत कोणते, अध्ययनावरील उपपत्त्या कोणते, अध्ययनावर परिणाम करणारे घटक कोणते, अध्ययनाचा आणि समाजाचा काय संबंध आहे, अध्ययनामुळे माणसाच्या जीवनात काय होतं, अध्ययनामुळे माणसाच्या लाईफमध्ये वाढ होते की घट होते, अध्ययनामुळे ज्ञानामध्ये भर पडते की नाही पडते, हे शिकायचं आहे आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो. लक्षात घ्या. सोपी व्याख्या सांगतो, अध्ययन म्हणजे शिकणे. मग शिकणे म्हणजे काय, पुढे आपला प्रश्न येईल, शिकणे म्हणजे काय.
शिकणे म्हणजे काय? शिकणे म्हणजे आत्मसात करणे, एवढीच मी व्याख्या देईन. काय? शिकणे म्हणजे आत्मसात करणे. मग तो अडाणी व्यक्ती असू द्या किंवा शिकलेला असू द्या, साक्षर असू द्या, निरक्षर असू द्या, वेडा असू द्या, शहाणा असू द्या, मी तर म्हणेल प्राणी असू द्या, मनुष्य जीवन असू द्या, अध्ययन करत असतो. मग अध्ययनाची प्रक्रिया कुठून चालू होते रे? अध्ययनाची प्रक्रिया कुठून चालू होते, कोणत्या वयोगटापासून चालू होते, कोणत्या वयोगटापर्यंत थांबते, हेच आपल्याला समजणं आवश्यक आहे. हेच आपल्याला समजणं आवश्यक आहे. अध्ययन म्हणजे ज्ञान मिळवणे आणि ते ज्ञान व्यवहारिक जीवनामध्ये त्याचा उपयोग करणे म्हणजे अध्ययन. लक्षात ठेवा. ज्ञान मिळवलं, पुस्तक वाचले आपण, ढीगभर पुस्तक वाचले, पण त्याचा व्यवहारिक जीवनामध्ये किंवा जीवनात त्याचा अवलंब केला नाही तर ते अध्ययन परिपूर्ण होईल का हो? अध्ययन परिपूर्ण होईल का? मग त्यासाठी आपल्याला शिक्षक या नात्याने शिक्षक या नात्याने अध्ययन प्रक्रिया ही बालकाची कशी असावी, बालकाची कशी असावी या कारणास्तव बालमानसशास्त्र या घटकामध्ये अध्ययन हा टॉपिक ठेवलेला आहे, लर्निंग हा टॉपिक ठेवलेला आहे. मानसशास्त्राची प्रत्येक व्यक्तिगटाला महत्वाची भूमिका ठरत असते. मानसशास्त्र म्हणजे मानवाच्या मनाचा अभ्यास करणारे शास्त्र आहे, पण मानवाचा पूर्ण अभ्यास करू शकतो का आपण? काउन्सिलर काउन्सिलर आहोत का आपण? यस. कुणाचे काउन्सिलर आहोत? जे की पहिल्या वर्गापासून ते आठव्या वर्गापर्यंत आपण काउन्सिलर आहोत मित्रांनो. लक्षात, सहा ते चौदा वयोगटातील विद्यार्थ्यांना शिकवण्याचा हक्क आपल्याला दिलेला आहे. म्हणून अध्ययन प्रक्रियेवर परिणाम करणारे घटक आपल्याला जाणून घ्यायचे आहेत, वैशिष्ट्ये जाणून घ्यायचे आहेत. अध्ययन सुखकर व चांगले समायोजित कसे होईल, असे अध्ययन कसे करावे लागते या घटकामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता आपल्याला खूप सोपं करून शिकायचं मित्रांनो. प्रत्येक घटक मानसशास्त्रातली एक महत्वाची गोष्ट, तुम्हाला व्याख्या समजल्या की तुम्हाला सर्व मानसशास्त्र समजलं. लक्षात घ्या, व्याख्या समजल्या म्हणजे मानसशास्त्र समजलं. मुद्दा येतो, शिक्षण म्हणजे काय? शिक्षण म्हणजे काय? वाचन की ज्ञान ग्रहण करणं?
शिक्षण म्हणजे वाचन की ज्ञान ग्रहण करणे? या दोन पॉइंटवरच आपल्याला कमेंटमध्ये कमेंट बघायला आवडेल. शिक्षण म्हणजे काय? वाचन की ज्ञान ग्रहण करणे, याला शिक्षण म्हणायचं. बोला. आणि तुमच्या प्रश्नांचे कसलेही उत्तर आपल्याकडे आहेत. Very good. तुमच्या प्रश्नांचे कोणत्याही प्रश्नांचे उत्तर आपल्याकडे आहेत, कारण आपण या विषयामध्ये ऍडव्हान्स लेवल वाचन केलेलं आहे मानसशास्त्राच्या बाबतीत. ज्ञान ग्रहण करणे, ज्ञान ग्रहण करणे, बस एवढंच लक्षात ठेवा. काय शिक्षण म्हणजे ज्ञान ग्रहण करणे. प्रक्रिया कुठून चालू होते माहिती आहे का? आईच्या गर्भापासून. काय बोललो मी? आईच्या गर्भापासून एखाद्या मुलाचं ज्ञान ग्रहण करण्याचा कालावधी चालू असतो. मग महिला मंडळ एक लक्षात ठेवा, महिला मंडळ एक लक्षात ठेवा, मुलाला संस्कार कुठून लागतात? गर्भसंस्कारापासून लागत असतात. गर्भसंस्कार अभ्रकाच्या अगोदरचा सुद्धा काळ, बरोबर? आणि तीच वर्तणूक त्याच्यामध्ये दिसायला लागते, लक्षात. तीच वर्तणूक वयाच्या विकासानुसार, वय वाढीनुसार तीच वर्तणूक दिसायला लागते, बरोबर? आता मित्रांनो, बाळ तयार झालं, बाळ तीन महिन्याचं झालं, त्याचं लिंग ठरलं, बघा बरं का, त्याचं लिंग ठरलं, मुलगा मुलगी, बरोबर? आता आपण हे समाज शिकवत नाहीये, तिथून शिकत येतं ते. मुलगा मुलगी ठरलं, मुलगी ठरलं, मुलगा ठरलं, बाळाचं तयार झालं, नऊ महिन्यानंतर जन्म झाला त्याचा. पहिल्या महिन्यातली रिॲक्शन काय असते रे? फक्त ते तो त्याच्या आईचा स्पर्श जाणू शकतो. येस यार नो? पहिल्या महिन्यातली रिॲक्शन काय असते? तो त्याच्या आईचा स्पर्श जाणू शकतो. दुसऱ्या महिन्यातली रिॲक्शन काय असते? तो एक त्याच्या आईकडे बघून स्मित हास्य करत असतो, बरोबर का? जसं गाईचं वासरू गाईला बघितल्यानंतर खुंट्याला जसा ओढताण करतो त्याप्रमाणे सांगतोय मित्रांनो, बरोबर? गाईचं असू द्या किंवा आईचं असू द्या, येस यार नो? हे काय सांगायच्या गोष्टी आहेत का? Snehal Suryavanshi, thank you madam, धन्यवाद. वाचा रे बाबांनो, त्यांची कमेंट वाचा, त्यांची कमेंट वाचा. लाईव्ह कमेंट केलेले आहेत मॅडम, thank you. तुमचा पुढे अजून भरभरून यश मिळो, लवकर चांगली शाळा भेटू. ठीक आहे. म्हणजे गाईचं वासरू असू द्या किंवा माईचं लेकरू असू द्या, पहिल्या महिन्यात सर्वात प्रथम कुणाला ओळखतं? स्वतःच्या मातृ मातेला ओळखतं, मातृत्वाला ओळखतं. दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात लगेच जर विचार केला नातेवाईकाला ओळखायला लागतं. चौथ्या महिन्यात जर दुसरा माणूस आला, त्याला उचलला, स्पर्श केला, रडायला लागतं. म्हणजे चौथ्या महिन्यात सुद्धा बाहेरच्या व्यक्तीला ओळखत नाही. पाचव्या, सहाव्या, सहाव्या महिन्यापासून त्याला कळायला लागतं ही आपले लोक आहे. मग सगळ्याकडे बघत हसतं.
बरोबर. सहाव्या महिन्यातच काही मुलं मग पाय धरतात, कुणी दात काढतं, कुणी रांगत चालू होतं. मग तिथून पुढे रांगत मोठं होतं, दोन वर्षाचं होत, तीन वर्षाचं होत, चार वर्षाचं होत, पाच वर्षाचं होत, शाळेत जातं. पण त्याची वागणूक ही कुणावर ठरत असते? त्याच्या कुटुंबावर ठरत असते मित्रांनो. कुणावर ठरत असते? त्याच्या कुटुंबावरून त्याची वागणूक ठरते. त्या कुटुंबाचा परिणाम त्या व्यक्तीवर होतो. म्हणजे मित्रांनो हे शिक्षण वेगळं आहे, लक्षात घ्या, आणि त्याच्या वागणुकीत बदल, त्याच्या मानसशास्त्रातील बदल हा वेगळा आहे. हे अध्ययन वेगळं आणि शैक्षणिक दृष्ट्याचं अध्ययन वेगळं, लक्षात ठेवा. आपण विचार काय करतो, शैक्षणिक दृष्ट्याचाच अध्ययन करत असतो, बरोबर, शैक्षणिक दृष्ट्याच अध्ययन करत असतो, पण त्याची खरी वागणूक कुठे निदर्शनास येते, जे की मित्रांनो त्याच्या कुटुंबाच्या वागणुकीवर, समाजाच्या वागणुकीवर निदर्शनास येते, बरोबर, ठीक आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, मानसशास्त्राचा अभ्यास हा व्यावहारिक दृष्ट्या लक्षात ठेवायचा आहे आपला, ठीक आहे. अनेक प्रश्न आणि भरपूर प्रश्नांचा सराव व्हावा यासाठी आपण टेस्ट सिरीज आणलेली आहे. ज्यांना कोणाला हवी असेल त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. ऍडव्हर्टायझिंगच समजा थोडक्यात, टेस्ट सिरीज आहे आपली, मिळवू शकता. दोन्ही पेपर आहेत आणि प्रत्येक विषयाचे विश्लेषण सुद्धा आहे. आणि व्हॉट्सअप करा म्हणजे तुम्हाला टेस्ट सिरीजची डिटेल मिळून जाईल, ठीक आहे. चला पुढे जाऊ आपण, ठीक आहे. आता बघा त्यातला पहिला मुद्दा, अध्ययन प्रक्रिया कशी होते, कुठून चालू होते. बघा यांनी काय म्हटलं, पुस्तकीय ज्ञानात चालू करू. विद्यार्थ्याच्या दृष्टीने अध्ययन ही महत्वाची संकल्पना आहे. विद्यार्थी झाला बरं का तो, तो आता आईचा पोरगा झाला नाही, तो विद्यार्थी झाला. विद्यार्थ्याला ज्ञान माहिती मिळवण्यासाठी, परीक्षेत उत्तम यश संपादन करण्यासाठी, चांगल्या अभ्यास सवयी आत्मसात करण्यासाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी, व्यावसायिक प्रगतीसाठी, उदरनिर्वाहासाठी, राहणीमानाचा दर्जा उंचावण्यासाठी, यशस्वी व्यक्ती होण्यासाठी, सुखी समाधानी जीवन जगण्यासाठी, तसेच व्यक्तिमत्व विकासासाठी अध्ययन करणे क्रमप्राप्त आहे किंवा आहे. या प्रकरणातून आपण अध्ययन प्रक्रियेविषयी माहिती पाहणार आहोत. मला भरपूर ज्ञान आहे, काय मला भरपूर ज्ञान आहे, भरपूर पुस्तक वाचलोय, पण मला नोकरी नाही, मला या समाजामध्ये कुठली किंमत नाही, मला त्याच्यातून अर्थार्जन होत नाही, माझं भरपूर ज्ञान आहे, व्यक्तिमत्व नाही, तर माझं ते अध्ययन सुखकर आहे का रे?
आणि माझं लाईफ सुखकर आहे का पुढलं, हेच पॉइंट सांगितलेले आहे. अध्ययन का महत्वाचे आहे विचारलं तुम्हाला परीक्षेमध्ये, लक्षात ठेवा. अध्ययनामुळे कोणते पॉझिटिव्ह घटक आपल्यात आत्मसात होतात, तर कशासाठी होतात बघा. बघा, चांगला अभ्यासाचा सवयी आत्मसात करण्यासाठी, शैक्षणिक प्रगतीसाठी, व्यावसायिक प्रगतीसाठी, महत्वाचं म्हणजे उदरनिर्वाहासाठी, राहणीमानाचा दर्जा उंचावण्यासाठी. राहणीमानाचा दर्जाच म्हणजे व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी, आपलं राहणीमान उंचावण्यासाठी, सुख समाधानी जीवन जगण्यासाठी, बरोबर. कशासाठी? सुख समाधानाने जीवन जगण्यासाठी. Okay, thank you thank you sir. सुखी समाधानी जीवन जगण्यासाठी. आलं लक्षात? समजलं? म्हणजे अध्ययन प्रक्रियेमध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो असे पॉइंट जेव्हा तुम्हाला त्या प्रश्नाच्या खाली येतील ते वरील पैकी सर्व पॉइंट बरोबर असेल किंवा एखादा जर पॉइंट वेगळा असेल तर तो आन्सर असू शकतो. लक्षात घ्या, तुम्हाला ते प्रश्नातून कळून जाणारच आहे. पुढे पहा, अध्ययन प्रक्रिया पुढे काय म्हणते, अध्ययन प्रक्रियेची संकल्पना. अध्ययन प्रक्रियेची संकल्पना काय आहे बघा, व्यक्ती जन्मापासून अंतापर्यंत शिकतच असते, अंत होईपर्यंत, म्हणजे जन्म झाल्यापासून ते अंतापर्यंत. अध्ययन ही नैसर्गिक निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. अध्ययन ही कशी चालणारी प्रक्रिया आहे? निरंतर. तिथं खंड आहे का? नाही. ठीक आहे, तिथे खंड पडतो का रे अध्ययनामध्ये? अजिबात पडत नाही. ती नैसर्गिक निरंतर चालणारी प्रक्रिया. नैसर्गिक निरंतर चालणारी प्रक्रिया कोणती? खाली लगेच देतील ऑप्शन तुम्हाला, व्यक्तिमत्व, राहणीमानाचा दर्जा, अध्ययन प्रक्रिया, अवबोधन. मग योग्य उत्तर काय द्यायचं? अध्ययन प्रक्रिया ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. ठीक आहे, त्यामुळे पुढे अध्ययनासाठी ज्ञान ज्ञान इंद्रियाची सक्रियता आवश्यक असते. सततच्या अध्ययनातूनच मानव प्रगत होत गेला. मानसशास्त्रज्ञांनी अध्ययनाच्या विविध व्याख्या केल्या आहेत, त्यापैकी काही व्याख्या पुढील प्रमाणे आहेत. आणि अध्ययनाच्या व्याख्या तुम्हाला कोणी काय म्हटलं याच्यावर विचारलं जाऊ शकतं. संतोष सर, आतापासून मी शिकवणार आहे, आतापासून मी शिकवणार आहे. मला पण वेळ नव्हता या कारणास्तव मॅडमला हायर केलं होतं आणि मॅडमचे लेक्चर थांबवण्यात आलेले आहेत. आपण पुढे आता आपल्या शैलीमध्ये शिकणार आहोत. ठीक आहे, आणि बऱ्याच विद्यार्थ्यांच्या छोट्या मोठ्या समस्या पण होत्या, त्या समस्या न येण्या कारणास्तव आपण आपणच शिकवणार आहोत. ठीक आहे, अजून जर कुणी अजून चांगला व्यक्ती भेटला तर अजून तुम्हाला त्याचा फायदा करून देणार आहे. ठीक आहे, अध्ययन कशी चालणारी प्रक्रिया आहे रे? सतत चालणारी, निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, लक्षात ठेवा.
बघा, हे नैसर्गिक अध्ययन हे नैसर्गिक व निरंतर चालणारे अध्ययन ही नैसर्गिक व निरंतर. Point noted, point point noted. वही पेन घेऊन बसायचं, उगं थोडं बघायचं नाही माझं, लक्षात घ्या. चला, नेक्स्ट घ्या. काय काय म्हटले बघा. नॉर्मल यल मन नॉर्मन यलमन यांच्या मते परिस्थितीला प्रतिसाद देताना केलेले कायम स्वरूपाचे समायोजन, परिस्थितीला प्रतिसाद.